जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
Support कर रहे हैं. आप सभी का मैं हमारे नांदेड़ से यहाँ पर पधारे हैं. हम सब मिलकर आप में से कोई भी को साबिर भाई का सम्मान सत्कार कर यहाँ पर शेख सईद शेख मोहम्मद यहाँ पे नहीं है, बराए मेहरबानी आपके पास जो भी मोहब्बत भरा लम्हा है, आप सारे लेके गले। राष्ट्रगीत के लिए जो लोग कुर्सियों पे बैठे हुए, बराए मेहरबानी खड़े हो जाए. यहाँ पर चंद लम्हों में आज का ये
आमची संघटना काम करते. या अगोदर भ्रष्टाचार निर्मूलन अभियान म्हणून आम्ही 23 वर्ष काम केले. माझ्याबरोबर आता एकेकाचे नाव घ्यायचे नाही, कारण त्याचं असं आहे की इथं कमीत कमी 60-70 लोक माझ्या मागे उभे आहे. तर हे मालेगावचे शेख शफीक अहमद आहे, अलीम बेग आहे आणि सगळे माझे जितके आहे त्यांचे नाव घेणार नाही, कारण का नाव घेणं म्हणजे काही शक्य होणार नाही. तर आम्ही सगळे मिळून 26 वर्षापासून एकत्रित काम करतो. आम्ही फार मोठे मोठे काम केले, सगळे भ्रष्टाचार उघडण्याचे काम केले, राशनची दुकान बंद केली, राखेल चालू होता ते बंद केले. इतकंच नाही तर 10 रुपये 60 पैसे राखेल होता 1 लिटर, तर आम्ही रिक्षाने अलाउन्स करून की 10 रुपये 60 पैसेचे खरीदो, असं आम्ही काम केलं. आणि आता सध्या जे लोक बाहेरून आलेले, आम्ही चांगले चांगले हिरे निवडून सगळे विभागाचे, पोलीस आहे, वकील आहे, डॉक्टर आहे, मास्टर आहे, जे अपंग सेलचे अध्यक्ष आहे, जे किन्नर समाजाचे आहे, असे असंख्य लोक, पण ते चांगले फक्त समाजाकरता काम करणारे लोकांना आम्ही निवडून त्यांना पारितोषिक दिलेले आहे.
आज किती जणांना पुरस्कार देण्यात आला?
आज 100 लोकांना पुरस्कार दिलेले आहे आणि कोणाकडूनही एक पैसा घेतलेला नाही. ते आमची कमिटीकडून आम्ही स्वतः जमा करतो. ज्याची जशी ऐपत असती, कोणी 10,000 दिले, कोणी 2,000 दिले, कोणी 500 दिले, असे जमा करून आम्ही पुरस्कार दिले. कोणत्या चीफ गेस्ट कडून घेत नाही आणि कोणत्या सत्कार मूर्तीकडूनही आम्ही पैसे घेत नाही.
या ठिकाणी विशेष उपस्थिती कोणाची होती?
या ठिकाणी आमचे तीन कार्यक्रमाचे तीन, एक अध्यक्ष, दोन प्रमुख पाहुणे होते. एक म्हणजे डॉक्टर शिवाजी सुक्रे, घाटी हॉस्पिटल शासकीय रुग्णालयाचे डीन होते. दुसरे होते SP ग्रामीणचे, पण त्यांना डिव्हिजनल कमिशनर ऑफिसमध्ये एक मीटिंग आली म्हणून त्यांनी मेसेज पाठवलं, ते आले नाही. आणि तिसरे होते मराठवाड्याचे अधिकारी, परिवहन अधिकारी विजय काठोडे. आणि असे सगळेच लोक आले आणि सत्कार मूर्तीचं समजा एक दोन चार सोडून 100% आलेले आहे.
मान्यवरांच्या कार्याची दखल आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून घेतली, त्यांना विविध पुरस्कार दिले, तर याविषयी तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन करणार?
बाबा, समाज बांधवांना आणि पत्रकारांना पण माझं आव्हान आहे की तुम्ही पण असे काय ते असं नाही की समाजकार्य म्हणजे नालीचं काम चालू आहे, फोटो घेतली, ते समाजकार्य नाही आहे. तुम्ही चालता चालता एखाद्या कोणी भीक मागणाऱ्याला कधी तुम्ही पोटभर जेवण दिले, ते पण समाजकार्य आहे. तर तुम्ही पत्रकारांनी पण तसं कोणी काही असू द्या, वडापाव घेऊन दिलं तरी चालेल. आणि अशी अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी मी तुमचा नंबर 110% लावणार आहे.
सर, तुमचं जसं ब्रीद वाक्य आहे, भ्रष्टाचार मिटाना है, देश को बचाना है, याबद्दल तुम्ही आता लोकांना काय संदेश द्याल?
भ्रष्टाचार मिटाना है, देश को बचाना है, इसका मतलब ये होगा कि हम लोग भ्रष्टाचार मिटाने के काम में लगे हुए हैं. और उसका एक छोटा सा उदाहरण मैंने पहले भी दिया और अभी भी दे रहा हूँ. अगर कहीं आग लग गई तो सब मिलके जो है तो बुझाने में लग जाते, फायर ब्रिगेड आती है, ये आते, वो आते. तो हम लोग जो है तो बकेट से पानी मार रहे हैं. अब लोग बोल रहे फायर ब्रिगेड से नहीं बुझ रही, बकेट से कैसे बुझ रही? अरे भाई, आग को तो बुझना ही है, भ्रष्टाचार भी खत्म होना है, लेकिन शुरुआत हमारे से होगी और उसमें हमारा नाम आने वाला है कि हमने भी इसको पानी से बुझाए, तो ये वजह से हमारा भी नाम आने वाला है उसमें और भ्रष्टाचार खत्म होने वाला है. लेकिन थोड़ा टाइम लगेगा, इंडिया है ये, थोड़ा टाइम लगना ही लगना है. सय्यद साबेर सय्यद सरदार, भ्रष्टाचार विरोधी समिती, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष.